पैलवान साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव आहे सागर तानाजी चव्हाण. पत्ता आहे मुक्काम पोस्ट सातारा रोड, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बर, मोबाईल नंबर एकदा सांगा.
मोबाईल नंबर आहे 8459409902.
बर, सातारावरनं कसं यायचं आपल्या गोट्याला?
सातारावरून येताना हायवे पासून 13 किलोमीटर आहे. वडूज मध्ये लागणारे गाव वडूज, वडूज नंतर सातारा रोड.
बर.
आणि कोरेगाववरून आला तर डायरेक्ट कोरेगाव वाटा रस्त्याला आपलं गाव लागतं सातारा रोड. गावाचंच नाव सातारा रोड आहे.
बर.
बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन होतं, सातारा रोड सांगितलं त्यांना वाटतं सातारा जाणार रस्ता.
बर.
गावाचं नाव सातारा रोड पडले.
बर, आज किती गायींचा लोड आणलाय?
14 आहे.
14 गायी. तुम्ही जलवाच करून टाकताय.
काय अमोल दादा, क्वालिटीवर फोकस केलाय.
हा.
क्वालिटी आणायची आणि लोकांना क्वालिटी.
हा. बर.
कारण आता पाणी शॉर्ट पडायला लागले.
हो हो हो.
मला काय व्हायला पाणी पूर्ण माझ्याच बोरचं.
हो, पाणी साठवून ठेवलंय पैलवान तुम्ही.
आता काय बोर चालले ना कंटिन्यू एकसारखी, त्यामुळे कसं होतं, इथनं पुढं कसं होतंय, माणसांनी जनावर घ्यायला आता थोडं थांबलं पाहिजे असं मला वाटायला लागलं.
हो. हा हा. बर बर बर.
त्यांनी थांबलंच पाहिजे, कारण त्यांच्याकडे पूर्णपणे पाण्याचं आणि चाऱ्याचं नियोजन असेल ना त्यांनीच काय घ्यायचं.
बरोबर.
कारण उगाच तुम्ही आता काय घेणार आणि जर 2 महिन्यांनी तुम्हाला लई अडचण आली, ती गाय विकायला लागली तर त्यावेळेस तुमचं लॉस जास्त होईल.
हो. बर.
म्हणून त्याच्याकडे प्रॉपर नियोजन आहे, त्यांनी काय घ्यायचं.
बर पैलवान, ही पहिली गाय गोठ्यात आपली?
दुसऱ्या वेताची आहे.
बर.
पहिल्या वेताला 28-29 लिटर पिळायचे, 14-15 14-15 सांगितले.
बर बर बर.
अजून गायला 20-25 दिवस बाकी आहे.
हा.
क्वालिटी काय
बर, गाई काल सकाळी उतरलेले आहेत का काल उतरलेले आहेत?
काही सकाळी पाठी उतरलेले आहे.
बर बर बर.
काल म्हणजे संध्याकाळी उतरलेले, आपण रील्स टाकलेले उतरले उतरले.
हा हा हा.
आता पाणी नसल्यामुळे धुतलं नाही. काल आपल्याकडे 6-6:30 वाजता उतरले.
बर बर. हिला किती दिवस टाइम आहे म्हणला?
त्याला अजून 20-25 दिवस बाकी आहे.
बर.
अजून भरपूर लागेल गाई.
गायची दूध देण्याची कॅपॅसिटी किती आहे?
गायची 30 लिटरची कॅपॅसिटी, 30 प्लस चालेल.
बर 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 बर.
त्याच्या
साधारण अपेक्षित किंमत?
अपेक्षित किंमत 1,85,000.
1,85,000. बर.
त्यावेळेस आणले दादा बऱ्यापैकी लोकांना विचार करून आपल्याकडे 140 पासून पण काय 140 पासून 14 लाखापर्यंत आहे.
हा. बर बर बर.
त्यात बेसिक कॅपॅसिटी 25 लिटर पासून ते 36-37 लिटर पर्यंत.
बर बर.
40 आणि 45 लिटर अमोल दादा मी म्हणत नाही.
हा हा.
एकदा दोघा तिघांच्या रील्स बघितल्या, एकाने टाकले 45 लिटर दूध.
हा. हा.
तिथनं बँगलोर मधनं आम्ही बसलेलो सगळेजण, तिथनं एक जणांना फोन लावला, म्हणजे साहेब म्हणजे ह्या गाईला बरोबर 45 लिटर दूध आहे का?
हा. हा. हा.
तर पुढचा माणूस म्हणायला लागला काय बँगलोरचे आहे, तुम्हाला माहित नाही.
हा. हा हा.
आणि मग म्हणले मग 45 लिटर कशाला टाकले त्याच्यावर?
हा हा.
तर त्यांनी काय सांगितलं, म्हणले सागर पैलवानकडे ही गाय घ्यायला 3 लाख रुपये लागतात.
हा हा.
समोरच्या व्यक्तीने उत्तर दिलं, म्हणले पैलवान 3 लाख रुपये घेतल्यावर काय पण 3 लाखासारखीच देतो. म्हणलं असलं देत नाही, पायात पाय अडकणारे काय 3 लाख रुपये घ्यायला कोणी घेत नाही.
हा. नाही, बरोबर आहे.
फक्त काय माहितीये का, तुम्ही आमच्या नावाचा वापर करा, पण चांगल्या ठिकाणी करा, कुठं पण करू नका.
हा. बर बर, ठीक आहे. त्यानंतर ना ही पुढची दुसरी गाय.
ही दुसरी काय टॉप क्वालिटी काय आहे.
हा. बर बर. किती इलेक्ट्रिशियन आहे हिचं?
दुसरं वेत आहे, पहिल्या रोला 30 प्लस आहे, अजून काय 20 दिवस बाकी आहे, तर पण दुसरा माप काढायला गेली.
बर बर. जबरदस्त गाय आहे. साधारण हिची अपेक्षा काय आहे?
ही पण काही 85 90च्या रेंजची आहे आणि गॅरंटेड काय आहे, 30-30 लिटर येणार आहे.
बर बर. बर.
कसं होतं, लई सांगायचं नाही, लईची अपेक्षा ठेवायची नाही.
हा. बर.
आता दोन ठिकाणी महाराष्ट्रात स्पर्धा झाल्या दुधाच्या, एक कळसला झाली आणि एक बारामतीला झाली.
बर. बर.
बारामतीत ज्या गायीनं 50 लिटर दूध दिलं ती गाय आज मी 6 लाख रुपयाला दिली तरी तर मी घेतो, मी घेतो फक्त 6 लाख रुपये मी देतो.
हा. हो हा. बर बर. हा.
द्यावी फक्त त्या शेतकऱ्यांना, गाय देत नाही कोण.
हा.
आज 40-50 लिटर बोलायला सोपं आहे, किंमत असली तर काढून टाकतो.
हा. नाही, बरोबर आहे.
आणि जे आता बरेच जणांचे आम्ही बघितलं, कोण म्हणणार माझ्या 50 चालू आहे, 60 चालू आहे.
हं.
आता मधल्या काळात भेटली की माणसं माहिती ती माझ्या घरी 58 दिलं, 60 दिलं, मग तुम्ही तिथे का नाही नेली स्पर्धेला गाई?
हा. हो, बरोबर आहे.
तुमच्याकडे जर 60 लिटर पिणारी गाय, 50 लिटर गाय नंबर देतो म्हणून मी 60 लिटर पिणारी गाय, 50 आणि 55 पिणारी गाय स्पर्धेला घालायला नाही.
बरोबर आहे.
असा पण विषय आहे. स्पर्धेला गायांनी किती भाग घेतला, 10 गाया होत्या फक्त स्पर्धेला.
हो.
लोकांना पण माहिती आहे की बोलणं सोपं आहे, दूध व्यवसाय आहे, दूध काढणं लय अवघड आहे.
हा. बरोबर आहे.
आज आपण किंमत सांगतोय, ह्या गाईला 30 लिटर सांगून एक 80ला द्यायची, 30 लिटर सांगून तुझी 2 लाख किंमत सांगायची, मग त्याचा उपयोग काय?
हा. हा. हो.
आकडा फुगवायचा नाही, फक्त जे आहे ती ओरिजिनल आहे.
हा. बर.
समोर बसल्यावर थोडंफार इकडे तिकडे होतं, व्यवहार होतो.
हा. बर बर. ठीक. पैलवान, ही गोट्यातली तिसरी गाय आहे.
इकडे जाते काय आहे, आता अजून बरोबर येत नाही.
बर. बर.
आणि 27 लिटर दूध दिलं फर्स्ट लॅक्टेशनला, अजून 15-20 दिवस बाकी राहिले.
बर. बर.
जबरदस्त ऑर्डर काढते अंतर मीटर बाहेर गेला मागतो पुढे.
जबरदस्त माप.
गाय साईजला कॉम्पॅक्ट आहे, लय मोठी नाही, लय लहान नाही, पण दुधाला एकदम आयडियल गाय आहे.
हा. हा. बर बर बर.
क्वालिटी
बर पैलवान, दूध धंदा ज्याला करायचे त्यानं जास्त दूध देणाऱ्या गायी सांभाळाव्यात का कमी दूध देणाऱ्या क्वांटिटी जास्त असावी गायींची?
गाय कसं आहे माहितीये का, दूध 2 लिटर कमी देऊ द्या मी त्या फेवर मध्ये, पण गायला मेंटेनन्स नको, सारखी गाय आजारी नाही पडली पाहिजे.
हा. बर बर. बरोबर.
त्याच्यासाठी नवीन घेणाऱ्यांतर 99% पहिल्यावर गाय घ्यावी, पहिल्यावर कालवडी घ्याव्या, ही टार्गेट ठेवून ते त्यांना 24-25 लिटर दूध द्यावं.
बर. बरोबर आहे.
तेवढं दूध दिलं तर ते वासरू व्यवस्थित सेट होतं, परत पुढच्या वेळेला वाढून जातं.
हा. बरोबर.
त्याला 5 वेळा टेन्शन नाही जायचं.
हा. हा.
आता काय होतंय माहितीये का, माणसं 5व्या आणि 6व्या आता दुसऱ्या त्याची म्हणून काय लागले ते तसं झाले का, त्याचा उपयोग नाही काय.
हा.
म्हणजे होतं काय माहितीये का, आता त्यांनी जर ती फसवून गाय विकली तर परत मग ती गाय ही पण घेऊ शकत नाही आणि तो माणूस कोणाला विकू शकत नाही.
हा. बरोबर आहे. बरोबर.
तर त्यांना आता घ्यायची आणि परत अर्ध्या किमतीत गाय विकायची, मग त्याचा लॉस.
बरोबर आहे.
पहिला रो कालवड किंवा दाताला शिल्लक गाय घेण्याचा फायदा तेवढाच आहे.
बरोबर.
दाताला शिल्लक गाय घ्या, परत आपल्याकडे 2-3 वेळ पिळी, त्याच्यापासून 1-2 वासरं आपल्याला मिळाली आणि मग ती गाय विकली तर त्याचे पैसे यावं.
हा. हो. बरोबर आहे.
ही टार्गेट प्रत्येक शेतकऱ्याचं पाहिजे.
बर.
उगाच वय झालेले म्हातारे गाय करून उपयोग नाही.
पैलवान, ही गोट्यातली चौथी गाय आहे.
4 दात पहिला,
चार दात वासरू आहे का?
4 दात क्वालिटी बघा वासराची, ब्रीड सिमेंट भागच आहे, जबरदस्त आहे.
बर. टाइम किती येईल?
अजून 20-25 दिवस बाकी आहेत.
बर बर.
पहिले लॅक्टेशनची गाय अशी बसलेली वाटत नाही बघून.
तरी काय आता काय झालं, ढगा जर पाणी कमी जास्त पेलेले ना.
हा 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 बर.
क्वालिटीवर फोकस करा फक्त.
बर, किती दिवस टाइम आहे का?
अजून 20-25 दिवस गेले वाचतो नाही येणार, 20-25 दिवस नाही.
बर बर. काय साधारण अपेक्षित किंमत?
1,60,000.
1,60,000 रुपये.
1,60,000.
बर बर.
होलसेल द्यायचं ठरवले आता.
हा हा हा.
अजून लय होलसेल धमाका चालू करणार आहे मी 15-20 दिवसात.
बर बर बर.
परत मग लोक हे होतील, तुम्हाला 1.25 लाखाची पण काही बघायला मिळेल अजून 15 दिवसात.
नाराज. बर बर.
म्हणजे होत ती परिस्थिती तयार होणार आहे.
बर बर.
पाणी बिणी शॉर्ट पडलं ना तर नाही लगन द्यावे लागते, दुसरा ऑप्शन नाही.
बर बर. हा.
पाण्याचं तर काय करू शकत नाही आपण. बरं दराचं झाले काय माहितीये काय की आपल्या जिल्ह्याचा रेट वेगळा, दुसरीकडे वेगळा.
हो, बरोबर आहे. पाण्यापुढं. हा. हा.
आता गोकुळ संघाचा 3 5 8 5 33 रुपये रेट, 5 रुपये सबसिडी पण त्यांना डिक्लेअर झाली 24 तारखेला.
हो. बर.
मग 5 5 आणि 33 झाला 38 रुपये.
हो.
तिथं आमच्यात हे 28 चालू, 10 रुपयाची तफावत कुठे बघून काढायची सांगा.
हा. हो, बरोबर आहे.
असं आहे.
बर. पैलवान, गाय ही पहिला आहे आणि फक्त 1,60,000 देतात.
बोला. हा, तीचीच किंमत सांगितली मी.
हा हा.
हे करत बाजूला.
बर बर.
ज्याला पाहिजे त्याला फोन करायचा, त्याला मी देऊन टाकणार डायरेक्ट. आणि त्याला पाहिजे काय माहितीये का, ही वासरू 4-5 वेळ पिळून की चौथ्या वेताला हे मला गॅरंटी की चौथ्या वेताला 35-40 लिटर दरम्यान दिली असणार.
हा. बर बर.
ह्याची 4-5 वेळ काढून या आरामात विकू शकते, त्याचे पैसे भरू शकते.
बरोबर आहे. हो.
लोकांना सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही वयस्कर काय घेऊ नका, नाही कवळ्या घ्या, कुठं कुठं बी घ्या, पण ती कवळी गाय घ्या की जेणेकरून परत त्याचे पैसे व्हावं, रिव्हॅल्युएशन झालं पाहिजे.
हा. हा. बरोबर आहे.
रिव्हॅल्युएशन नाही झाल्यावर काय उपयोग?
बरोबर.
आपल्यातनं नेलेल्या प्रत्येक माणसाने सांगितलं व्याज झाल्यावर फोन कर, मी काय घेतो.
बरोबर. त्यानंतर पैलवान, ही गोट्यातली पाचवी गाय.
काय साईज बघा, क्वालिटी बघा. अजून काय 20 दिवस आहे आणि आता काय तिसऱ्या वेताला आहे.
जबरदस्त एक्सलंट साईज आहे. हा. बर.
दुसऱ्या वेताला जायचं Banglore मध्ये रेकॉर्ड 32-33 लिटर आहे.
बर.
शेतकऱ्यापाशी घेतले आहे 16-17 16-17 गाड्या चाललेली.
हा. बर बर बर. गायची ऑर्डर क्वालिटी पण जबरदस्त आहे.
जबरदस्त क्वालिटी आहे.
पैलवान, हिची काय किंमत होईल?
किती किंमत 1,60,000. नाही 32 लिटर दूध दिलं ना काही नाही तर माझ्या जाऊन जाणून माझा मी काही
आज तुम्ही धमाका करून टाकताय म्हणजे.
32 लिटर ओरिजिनल मध्ये 32 लिटर दूध देणार आणि 1,60,000 रुपये देणार.
बर बर.
32 नाही दिलं ना तर काही बदलून मी देणार, तर काही माघारी घेणार माझ्याकडे, मी माझी मी माघारी घेणार.
बर.
32 लिटर नाही दूध दिलं.
32 लिटर नाही निघाले की माघारी घ्या.
मग त्याने काही मला माघारी आणून सोडायचे, आपले पैसे घेऊन जायचे, काही बदलून बदलून नाही, त्याने पैसे घेऊन जायचे.
बर. हा. ठीक आहे.
त्याने फक्त ही काही 20 दिवस बनते, 32 लिटर दूध काढायचं, 1,60,000.
हा. 1,60,000. ठीक.
आणि काय दाताला शिल्लक, दाताला अजून बराबरीच नाही.
हा.
तिथं आला माणूस आणि म्हणणारा काय दाताला जुळी काही त्याला फ्री, दाताला बराबरी.
बर. बर. पैलवान, ही आता गोट्यातली सहावी.
ही बी दुसऱ्या हाताची काय आहे, 30 प्लसची कॅपॅसिटी आहे.
बर. बर. किती दिवस टाइम आहे का?
गाय 20 दिवस गेली, आरामात गेली 20 दिवस.
बर बर.
सगळ्या गायींना सबव्यान चांगले आहे.
चौक बी बघा गायची रुंदी कशी आहे, जेवढी लांबी तेवढी रुंदी क्वालिटी.
हो.
आणि काय आता धुतल्या बितल्या नाही, बाकीचं काय विषय नाही त्यांना.
हा.
जबरदस्त क्वालिटी आहे.
बर. ही जी काय किंमत होईल?
1.70.
1.70. बर. त्यानंतर ही पुढची गाय आहे.
विली गाय बघा ही पट्टे 5 वाजता विली आहे कोंड्या खाली वार वगैरे पडले, व्हिडिओ काढून ठेवली आहे.
बर. बर. हा.
मग 8 लिटर चिक काढलाय गायचा.
बर.
त्याचे आपण शॉर्ट्स पण टाकलेले.
बर. हा हा हा.
गायीनं पहिले आता 32-33 दिलंय, 35 लिटरची अपेक्षा आहे.
बर. हा.
आता वेल्यामुळे एक किमान 30 लिटर तरी गाय दूध देईल.
बर बर.
आणि जर एखाद्याला व्यवहार ठरला ना 30 लिटर मी पिळून देईल.
हा. बर बर.
फक्त अपेक्षित जे व्यवहार होईल 50% रक्कम जमा जमा करावी लागेल.
हा.
ज्या दिवशी गाय 30 लिटर दूध पिळेल त्या दिवशी आपण पाठवू.
बर, ठीक. ही गाय शेतकऱ्याने घेण्यालायक आहे. लायक आहे म्हणजे कसं, गायी सगळ्याच घेण्यालायक असते ना, पण एवढ्या गॅरंटीत सगळ्या मिळती म्हणल्यानंतर ना ही गाय.
नाही आता बरेच लोक म्हणतात ना पिळून, आता आपण थोड्या दिवसात ते चालू करणार आहे.
हो हो. हा.
पिळून तर पिळूनच गाय द्यायचं.
बर बर.
फक्त गाय पिळून पाहिजे असली ना तर त्याचं हायर रेट मध्ये 10,000 रुपये वाढीव होते.
हा.
म्हणजे त्याचं कारण पण नाही, त्याला खर्च करायला लागतो त्या पटीला.
बर. हा. बरोबर आहे.
ती पूर्ण तेवढे पैसे खर्च करायला लागतात तेव्हा गाय तेवढ्या त्या रेंजनं दूध देते.
बर बर. पैलवान, ही पुढची पहिल्यावर आहे का?
पहिलं घालवड आहे, 4 तास आहे.
बर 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 बर. तिला किती दिवस टाइम आहे?
बापा त्याला अजून महिना बाकी आहे.
बर. हिचं लय मोठं माप आहे.
जबरदस्त आहे वासरू.
बर.
आता दुसरं नसल्यामुळे जरा त्याचा ती मार्केट, पण ही जबरदस्त क्वालिटी आहे.
बर बर. हा.
साईज, लांबी, रुंदी बघा, तुफान क्वालिटी आहे.
हो. टाइम किती आहे हिला?
एक महिना बाकी आहे पूर्ण, 2 दिवस झाले 9वा महिना लागून, वरचा दिवस घेतला तर महिना घेईल.
बर.
पण शेतकऱ्याकडे घेतलेला आहे, लय चांगल्या फार्म मधलं वासरू.
हा. बर बर. काय रुपयाला द्यायची?
ते 2 लाख रुपये.
2 लाख रुपये. बर.
त्याला मला गॅरंटी आहे वासरू 32-33 लिटर फर्स्ट टाइमला दूध देईल.
बर.
त्याला स्ट्रक्चर तसं आहे, ब्रीड आहे आणि क्वालिटी आहे.
हो हो हो. जबरदस्त क्वालिटी. सडातलं अंतर जरा.
आणि आज म्हणजे कसं आहे, माणसाला हाय अशी नॅचरल काही बघायला मिळायला लागली नाही.
हो हो हो.
ह्या धुतलेल्या आहे ती नाही, ह्यांना काय केलेलं आहे.
हो.
जसं काही पायाचं स्ट्रक्चर बघा, लेग स्कोर लय जबरदस्त आहे.
लेग स्कोर जबरदस्त आहे.
आणि चारच दात आहे, दात लाईव्ह बघायचं असलं ती बी दाखव.
दात दाखवा बरं जरा.
हे. हा. साधा आहे, साधा चालेल, साधा चालेल, साधा.
सात. हा, सात. सात. बर. त्याच्यानंतर नाही पुढची काय?
ही 2 दात आहे,
दोन दात आहे बस.
ही 2 दात आहे. दाखवतो म्हणजे मी बघितलं आणि त्यातून बघितलं नव्हतं.
बर. हा.
हो, 2 दात.
दोन दात बस.
हे आपण शॉर्ट टाकलेले,
हो. बर पैलवान, ह्याला किती टाइम आहे?
त्याला पण महिना बाकी आहे, याला 35 दिवस बाकी आहे.
बर बर. त्याच्यात विशेष क्वालिटी.
इम्पॉर्टंट आहे वस्तू, माहितीच नाही पूर्ण स्ट्रक्चर बिक्चर क्वालिटी आहे आहे ठीक आहे.
बर बर बर. हा. हे जे टोटल माहिती आहे तुमच्याकडे? बर बर. किती रुपयाला द्यायची?
2,05,000 रुपये द्यायला पाहिजे.
बर बर. फायनल 2,05,000ला. आणि ह्याला टाइम किती आहे?
त्याला 35 दिवस बाकी आहेत, अजून 5 दिवसांना 9वा महिना लागलेला.
बर. काळी सड आहे त्याची.
लय वेगळं माप आहे. आता हे अजून एक 2-3 दिवसांनी पूर्ण चेहरा कसं होतं, सेट झाल्यावर लय वेगळी दिसते.
हो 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 हा,
आल्या आल्या काय वेगळी दिसते, गाय येऊन एक 4-5 दिवस काढल्यावर गाय लय वेगळी दिसते.
बरोबर आहे, बरोबर. सेट होती ना. बर.
नमस्कार.
पैलवान, ही पुढची गाय.
ही गाय दुसऱ्या हाताची गाय, आता बसून उठली त्यामुळे जरा बघा एखादी आहे.
बर. हा.
तिला पण अजून एक 15 दिवस बाकी आहे.
बर बर.
30 प्लस दूध दिलेलं फर्स्ट टाइम म्हणला, आता दुसऱ्या होता.
हा. बर. 30 प्लस दूध दिलेलं आहे. टाइम किती म्हणला याला?
15 दिवस बाकी आहेत अजून.
बर बर. किती रुपयाला द्यायचे?
गाय एक 80 द्यायची, 32 लिटरच्या गॅरंटी 1,80,000 रुपये.
एका विषय. बर बर.
अशाच गाय आपण 2 पीस 2.25 विकलेले आहेत मागे.
हो हो हो. तर पैलवान, दर कमी होण्याचं कारण काय बाबा?
बोला.
म्हणजे बँगलोर मध्ये काही झालंय किंवा बाबा काय?
कॉम्पिटिशन संपलं बँगलोर मधलं, सगळ्यांना सांगितलं ना, लोकांना माहित होतं, आपण सांगून ठेवलेलं कॉम्पिटिशन संपल्यानंतर रेट कमी होणार आहे, म्हणजे 10-15 हजार रुपये रेट कमी होईल प्रत्येक गायचा.
हा हा. बर बर.
आणि म्हणजे आता जी मला रेग्युलर कोण करते सगळ्यांना मी सांगितलं जानेवारीत 26 जानेवारीला शेवटचं कॉम्पिटिशन आहे, ते आता चालू आहे, म्हणजे अजून उद्या आहे.
हा. बर
आता कॉम्पिटिशनचा विषय संपलाय.
बर.
कॉम्पिटिशनमुळे प्रॉब्लेम काय होता, ज्याच्याकडे दुसऱ्या तिसऱ्या त्याची गाय आहे की नाही चांगलं दूध देणार, त्या माणसाची म्हणजे त्याला अपेक्षा असायची की कॉम्पिटिशनला जाईल, नंबर घेईल, पण तिथे प्राईज वगैरे जबरदस्त होत्या.
हा हा. हा.
कॉलरला कॉम्पिटिशनला फर्स्ट प्राईज रॉयल एनफिल्डची बुलेट होती क्लासिकची, 2.75 लाखाची गाडी, सेकंड प्राईज 1.5 लाख, तिसरा 1.25 लाख.
बर. हो. हा हा.
आता आपल्या इथं
आणि त्यासाठी माणसं 10-10, 11-11 लाख रुपये खर्च करतात
इज्जतीसाठी ती एक मान असतो, मानासाठी कसं होतं, स्पर्धा होत्या त्या कसं मान सन्मानासाठी होते.
नावासाठी. हा हा. बरोबर आहे.
मेडल असतं किती 1000, 2000, 10,000, पण त्याच्यासाठी जेव्हा म्हणजे कसं एखादं जीवाची बाजी लावतो.
हो हो, बरोबर आहे. बर. तर हो हो, बरोबर आहे.
आपल्या इथं जर झाली ना तरी आम्ही बी लागली. आता आपल्या डोक्यात स्पर्धा भरवायचं, पण काय झालंय त्याला जसं प्रतिसाद मिळाला तर आपण 100% म्हणतो सगळ्यांची
हा, बर. नाही, आपल्या इथं पण अशा स्पर्धा म्हणजे कसं जनजागृती होईल आणि माणसांना उत्साह.
होईल ते. पण काय झालंय माहितीये का, इथं बऱ्याच नंबर आम्ही म्हणजे आम्ही बऱ्याच जणांनी बसून विचार केला त्याच्यावर स्पर्धा भरवावी, तर होतं काय की सगळ्यांचं एकमत होईल त्याच्यावर.
हा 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 हा.
चांगलं करायचं म्हणल्यावर लोकांचं कसं होतं त्याला असं काही नाही, काय तर उलट सुलट धंदा करायला सगळी तयार होते.
बर बर.
ती शिपाई आहे, इंग्लंड एक घालवड, आज 6वा दिवस आहे.
हा हा. बर. हा. बर.
आता सकाळी 11.5 लिटर दूध दिलं एका टायमाला, 4 तास आहे.
चार दात आहे.
हा, वासरू बघितल्यावर वाटत नाही येलेलं, पण हाय येलेलं येलेलं आहे पहिला वार
बर. येलेलं वासरू आहे आणि चार दात आहे.
4 तास.
बर. काय साधारण दूध देण्याची क्षमता आहे याची?
वासरू 27 लिटर पर्यंत जाईल बघा दूध. आता सहाव्या दिवशी 22 लिटर दूध आहे, 26-27 लिटर वर जाईल.
बर बर.
आणि व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना एक गोष्ट सांगायची, दूध धंद्याबाबत.
हा
ज्यावेळेस तुम्ही एखादी गाय घेता कुठूनही आमच्याकडनं किंवा तुमची घरची जरी गाय असली, समजा गाय तुमची 25 लिटर कॅपॅसिटीची गाय आहे, तर एक बेसिक गाय वेल्यानंतर सहाव्या सातव्या दिवशी 25 लिटरची गाय 20 लिटर दुधावर पाहिजे.
हा हा. हा हा. बरोबर.
जर तेवढ्या दुधावर जर गाय नसेल ना तर गायचं प्रॉपर चेकअप करा.
हा
म्हणजे काय होतं आता बेसिक काय होतं, गाय वेल्यानंतर लोक काय करतात, गायला कॅल्शियम सुरू करतात, लिव्हर टॉनिक चालू असतं, परत सप्लिमेंट चालूच असते, ते N9 advance असतं, कोणी बुस्टर असतं, कोणी अनाबॉलाइट असतं.
हा हा. हो.
ह्या तुम्ही अंदाजे पाजू नका. माझं म्हणणं काय की तुम्ही अंदाजे पाजू नका. त्या गोष्टीवर आम्ही सविस्तर चर्चा केली. तिथं कॉम्पिटिशनला बँगलोरमध्ये जेव्हा भरलेलं आहे, डॉक्टरांबरोबर जेव्हा आम्ही बोललो त्यावेळी डॉक्टरांनी मला हा पॉईंट सांगितला.
हो.
मी त्यांना विचारलं, डॉक्टर साहेब काय होतंय की आम्ही विकलेल्या 10 मधलं 3 गायांचा आम्हाला रिटर्न कॉल येतात, प्रॉब्लेम येतोय की 30 लिटर गाय 20-22 लिटर चालते.
हो.
तर त्यावेळेस प्रॉब्लेम काय आहे हा की गायच्या बॉडीमध्ये कमतरता नक्की कशाची त्याच्या हिशोबाने त्याला सप्लिमेंट द्यायची.
हा. बरोबर.
म्हणजे आज ब्लड चेक केलं तर कळतं की त्याच्या RBC sale किती येते, रक्ताच्या पेशी किती येते, कमी किती येते, हिमोग्लोबिन किती आहे, गायच्या बॉडीत रक्त किती आहे, तर दुसरा काय आजार आहे का, गोष्टीचा वगैरे आहे का, ह्या गोष्टी तवा काय येते.
हा. बर. बर.
ह्या गोष्टी तुम्ही प्रॉपर चेकअप करा. कधी करा, जर गायीनं तुमच्या वेल्यानंतर 6व्या 7व्या दिवशी अपेक्षेप्रमाणे दूध नाही दिलं तर करा.
बर.
आता करायचे म्हणून सगळ्यांचे कारण करत बसणार, केलं तर काय हरकत नाही, काय अडचण नाही, उलट ते फायद्याचं.
हा.
आता जवळजवळ 15 दिवस झाले ज्यांना आपण काय देतो त्याला प्रत्येकाला सांगतो प्रॉपर ब्लड चेक करा. काय ब्लड चेक केल्यावर त्याच्या हिशोबाने टॉनिक आणि मिनरल मिक्सर द्या गायला द्या.
हा.
अंदाजे काय देऊ नका, अंदाजे देऊन काय जास्त स्ट्रेस मध्ये जाते.
बर. बरोबर आहे. बर पैलवान, ही ह्याचं वासरू आहे का?
नाही नाही, ही ह्या गायचं वापरायचं, त्याचा कोंड देऊन टाकला त्याचा आहे.
बर. बर.
ही पण कोंड आहे.
बर.
ही विली आता हिला सोमवारी विली गाय ही.
बर.
आज 5वा दिवस आहे, 7-8 आहे.
पाचवा दिवस.
आज सकाळचं दूध या गाड्या आमचं 15 लिटर आहे.
15 लिटर.
सकाळी मोजले आम्ही काट्यावर.
बर.
गाईला मिल्किंग करून देऊ काय कोणाला.
बर. किती दूध करली?
गाय 36-37 लिटर वर आहे. पहिला रोज ॲव्हरेज 34 आहे. इम्पोर्टेड जमीनची गाय आहे.
बर बर बर.
दाताला शिल्लक आहे, 7 दात आहे.
हा.
हा, दोन्ही गुन्हे शिल्लक आहे.
हा.
आणि हे टॅग बघा, तिथले इम्पोर्टेडच्या फार्म मधली गाय, RDF म्हणून.
RDF.
हा, रेड्डी डेअरी फार्म मधली गाय आहे. 2 गाय आणलेल्या आहे. एक गाय मी पुण्याला दिली कंट्रोलला 2,21,000 रुपयाला.
बर बर बर. हा.
त्याच्या जोडीतली टॉपची आहे.
बर. ही केवढ्याला द्यायची?
फिक्स 2.25 लाख रुपयाला तरी जाणार आहे.
बर.
त्यातून 100 कमी नाही करणार.
साधारण काय दूध करली?
गाय 35 लिटर रुपयाला. आता काय 28-29 चालू आहे. म्हणजे सकाळचं 15, संध्याकाळचं 13, 13.5 लिटर दूध आहे.
बर.
दूध पिळून देऊ आपण.
चालेल, ठीक. ओके, धन्यवाद पैलवान.